200 रुपये, 200 रुपये.
आई तर जाऊ दे.
एक नंबर. 200 रुपये, 200 रुपये, 250 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये. चालेल का? वांग चाललं होत्या. 400 रुपये, 400 रुपये, 400, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये. केवळा पगत नोडी माल. 500 रुपये. वांगे चाललं 500 रुपये, 500 रुपये. चालेल का?
टोमॅटो चांगला आहे.
500 रुपये, 500 रुपये, 510 रुपये, 520 रुपये, 520 रुपये, 530 रुपये, 520 रुपये, 550 रुपये,
मी खाया मिळते की आता तसं काही नाही.
550 रुपये, 550 रुपये, 560 रुपये, 570 रुपये, 700 रुपये, 700 रुपये, पुरे 700 रुपये, 700 रुपये. चालेल का? 700 रुपये ठेवायचा. 700 रुपये, 710 रुपये, 720 रुपये, 750 रुपये, 750 रुपये, 750 रुपये.
ठेव तिथं एका ठिकाणी. नाही नाही, वांगी
दोन पट्टी मारून घ्या. कडे हायच माल आहे. 650 रुपये, 650 रुपये. चालेल का? 650 रुपये, 650 रुपये. राहुल, 650 रुपये वांगा फक्त 600. GNK 850 रुपये, 650 रुपये, 650 रुपये, 650, 660 रुपये, 760 रुपये, 700 रुपये. तुकाराम मामा चालू 700 रुपये, 710 रुपये, 710 रुपये, 710 रुपये. चालेल का? 710 रुपये, 720 रुपये, 720 रुपये, 730 रुपये, 730 रुपये, 740 रुपये, 750 रुपये, 750 रुपये, 750 रुपये, 750 रुपये, 750 रुपये, 760 रुपये, 760 रुपये, 770 रुपये, 770 रुपये, 770 रुपये, 770 रुपये, 770 रुपये. चालेल का? 770 चालले तुकाराम मला की दोन चालले दोन. 780 रुपये, 780 रुपये, 780 रुपये, 780 रुपये, 790 रुपये, 800 रुपये, पुरे 800 रुपये, पुरे 800 रुपये, 800 रुपये. चालेल का? पुरे 800 चाललं वांगी, पुरे 800. कोणा कोणा मांडायचं? पुरे 800 रुपये. पुरे 800 रुपये मांडा, मांडा. तुकाराम मला मांडा. खाऊ दिला चान्स आज, खाऊ दिला.